नमस्कार सगळ्यांना. आज आपण बनवणार आहोत कंटुलेची भाजी. तर कोणाकोणाकडे कंटुले होतात लाईक कमेंट करून सांगा सगळ्यांनी. कंटुलेची भाजी मी काळ्या मसाल्यात बनवते मस्त, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. इकडे थोडेसे शेंगदाणे घेतलेले, भिजलेले शेंगदाणे आहे थोडेसे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा टोमॅटो, अर्धा कांदा आणि 2 मिरच्या, जास्त तिखटवाल्या नाही आहे, आणि थोडंसं खोबरं. इकडं आपण तेल टाकून घेतलेलं आहे पातेल्यात थोडंसं, हळद, आणि 2-3 पाण्यानं मस्त मिठाच्या पाण्यानं स्वच्छ कंटुले धुवून घेतलेले आहे, कारण की ते वरून माती बिती असते त्यात. यात मी कंटुल्यापुरतंच मीठ टाकून घेतलं आहे, नंतर मसाल्यात पण मीठ टाकणार आहे मी. असं मस्त फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. असे मध्ये मध्ये थोडेसे चेक करायचे, 15-20 मिनटं ठेवायचे कमी गॅसवर. मस्त फ्राय झालेले आहेत कंटुले आपले, तुटतायत बघा मस्त. आणि याच पातेल्यात आपण थोडंसं अजून तेल ॲड केलेलं आहे. कंटुले काढून घेतले सगळे. आणि थोडेसे जिरे टाकून घेतलेले, माझ्या बरोबरच आहे जिरे. जिरे छान तडतडू द्यायचे मस्त. आणि जेवढा मसाला होता आपला, खोबरं, शेंगदाणे, मिरची, लसूण याची सगळी अशी स्मूथ एकदम पेस्ट केलेली, कांदा सगळं मिक्स आहे. हां, सगळी केलेली पेस्ट टाकून घ्यायची टोपमध्ये. मसाले वगैरे काहीच टाकले नाही आपण. ती पेस्ट मस्त भरपूर वेळ चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करायची आपल्याला, खरपूस करून घ्यायची मस्त.
चांगलं जाळून घ्यायचं याला, कारण की कांदा, लसूण, टोमॅटो आपण याच्यात टाकलेलं आहे. खोबरं तर नाही एवढं वास वगैरे मारत, पण कांदा आणि लसूण जर कच्चा राहिला तर एवढं बकवास टेस्ट लागते ना नुसती. त्याच्यामुळे याला चांगलं जाळून घ्यायचं. होता होईल तेवढं मस्त चांगलं खरपूस करून घ्यायचं आपलं वाटण. ही भाजी मला काळ्या मसाल्यातच आवडते, काळ्या मसाल्यात लई छान लागते. बघूया अजून पावसाळा चालू आहे, दुसऱ्या वेळेस आणली तर तशी पण ती पण पद्धत दाखवणार आहे तुम्हाला. तेल वाटलंच थोडंसं अजून ॲड करायचं वरून, जर लागत असेल खाली तर. आणि याला असं चालू ठेवायचं नाही तर खाली लागून जाईल. मस्त भाजलेलं आहे आता थोडा, अजून कसर आहे थोडीशी. जेवढा तुम्ही हा मसाला जास्त फ्राय करून म्हणजे हे होऊ देणार ना, तेवढी भाजी टेस्ट छान लागते भाजीची. आणि मी हे भाजून पण घेऊ शकले असते अगोदर तेलामध्ये, नंतर वाटण केलं असतं. पण काही लोकांना ना ते खूप कुटाण्याच्या भाज्या वाटतात, आधी भाजून घ्यायचं मग ते पेस्ट करायची. त्यापेक्षा ही पण एक पद्धत आहे, छान छान भाजी लागते याची हॉटेलसारखी. हॉटेलच्या भाजीला काय करता, जर व्यवस्थित केली तर. मस्त आपलं मसाल्याला पण तेल सुटलेलं आहे आणि भांड्याची पण वाट लागलेली आहे पूर्ण. तर आता आपण याच्यात थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. कंटोल्याला पण हळद टाकलेली आहे, उगं नावाला हळद टाकणार आहे थोडीशी. लाल तिखट मिरच्या पण घातलेल्या आहे थोड्याशा, पण त्या मिरच्या तिखट नव्हत्या एवढ्या. कांदा लसूण मसाला, धनिया पावडर, तुम्ही जसं तुमच्या भाज्याला घेता त्या प्रमाणात घेतलं तरी चालते. असं काय नाही, माझंच प्रमाण घ्या म्हणून मी प्रमाण नाही सांगत आहे. आणि थोडासा गरम मसाला, मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कमी केलेला मी गॅस आता, कारण की भांडं माझं पार भांड्याची वाट लागलेली आहे. हे सगळे एकत्र केले ना मसाले, टोमॅटो वगैरे लसूण वगैरे, त्याच्यामुळं थोडंसं चिटकलं. पाणी टाकलं तर होईल व्यवस्थित, ते लागलेलं वगैरे काय नाही आहे. भांड्याची कंडिशन काय असो, आपल्याला भाजीशी मतलब आहे, भाजी भारी व्हायला पाहिजे. आणि आपण कंटुल्याला पण मीठ टाकून घेतलेले, त्याच्यामुळं थोडंसं मीठ मसाल्यापुरतं फक्त.
एवढा छान वास यायला लागला ना याचा, एकच नंबर. आणि आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि जास्त पातळ नाही बनवायची भाजी, त्याच्यामुळे पाणी थोडंसं. आणि मस्त पाणी टाकल्यावर पण उकळी येऊ दिलेली आहे. आणि आता हे आपण फ्राय केलेले कंटोले त्यात टाकून घ्यायचे. आणि सगळ्या भाज्यांची जान कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. 5 मिनटं ठेवणार आहे फक्त, अर्क उतरेपर्यंत बस कंटोल्याचा. नंतर आपली भाजी तयार. आणि बघा आपली कंटोल्याची भाजी कशी तयार झाली. वाटते ना हॉटेलसारखी? कमेंटमध्ये सांगा नक्की हॉटेलसारखी झाली का नाही. तर दिसायला झाली भारी, टेस्ट बघा आता तुम्ही ठरवा कशी असेल तर. धन्यवाद सगळ्यांचा. आणि नक्की आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजची रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर पण करा. बघा आपली कंटोल्याची भाजी हॉटेलवर पण नाही भेटणार अशी, तर नक्की ट्राय करा रेसिपी. गुड नाईट सर्वांना. लाईक कमेंट करायला विसरू नका पण.